जवळजवळ पंचवीस मुलं मुली कन्याकुमारीला गेलो. काही लोकांची बेळगाव वगैरेपर्यंत, म्हैसूर इथंपर्यंत तब्येत बिघडली. पण मी इतकी कणखरपणे आणि काटकपणे, कारण मी स्वतः जबाबदारी घेतली होती त्याची, त्या सर्व मुलामुलींची, की त्यांना काय झालं तर मी स्वतः. आमचा ॲक्सिडेंट झाला तेव्हा आम्ही दोघंच होतो आणि त्यामध्ये ते जागीच गेले. मला खूप मोठी दुखापत झाली. माझे दोन्ही शोल्डर तुटले, पोटात लिव्हर फुटून लिव्हर चिरली. म्हणजे अक्षरशः मी मृत्यूला कवटाळलं. माझं इतकं शिक्षण वगैरे झालेलं होतं आणि खेळाडू स्वतः असताना सुद्धा मला ही गार्डनमध्ये कामगार म्हणून काम करायला लागलं. त्याचे म्हणजे अतिशय दुःख होतं. आणि एक माझी लहान मुलगी होती, तिचं जीवन कसं चालायचं, तिला कोण सांभाळणार.
नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते लोकमतमध्ये. जागतिक महिला दिन जगभर मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. महिलांना बळ देण्यासाठी, धाडसानं पुढे येण्यासाठी प्रेरित करणारा असा हा दिन. मात्र याच दिनाच्या दिवशी आपण कोल्हापुरातील एका महिला खेळाडूची कहाणी जाणून घेणार आहोत. अनेक संकटं त्यांच्यासमोर उभी टाकलीत, मात्र या सगळ्याच संकटांवरती मात करत त्यांनी आपल्या यशस्वी जीवनाची कहाणी लिहिलेली आहे. नेमकी काय आहे त्यांची कहाणी, चला जाणून घेऊयात लोकमतच्या या स्पेशल रिपोर्टमधून. लहानपणापासून तिला खेळाची आवड, प्रत्येक संकटाला जिद्दीनं समोर जाणारी. कोल्हापुरात एक वेगळी ओळख तिनं निर्माण केली खरी, परंतु तिच्या या कामगिरीला नशिबानं काही साथच दिली नाही. अशीच काहीशी कहाणी आहे कोल्हापुरातील टिंबर मार्केट परिसरात राहणाऱ्या चोपन्न वर्षीय लीला आगळे या महिला खेळाडूची. Kolhapur ते कन्याकुमारी असा सायकलवरून प्रवास करणारी कोल्हापुरातील ती पहिली महिला. घरची परिस्थिती बेताची असली तरी पदवीपर्यंत शिक्षण घेतलं. तरुण वयात मोठी स्वप्न उराशी बाळगून असतानाच आईचं निधन झालं आणि घरची जबाबदारी तिच्यावर पडली. अनुकंपा तत्वावर Kolhapur महापालिकेत तिला नोकरी मिळाली खरी, पण उच्चशिक्षित असूनही तिला आयुष्यभर कामगार याच पदावर काम करावं लागलं. ही खरी शोकांतिका.
माझं शालेय शिक्षण दहावीपर्यंत झाले. त्यानंतर मी सायबर कॉलेजला टेलिफोन ऑपरेटर म्हणून लागले. तिथनं ते टेलिफोन ऑपरेटर काम करत असतानाच मला एक चान्स मिळाला की Kolhapur ते कन्याकुमारी सायकल सफर करायची. कलेक्टर ऑफिस स्पॉन्सर केलं होतं आम्हाला. रक्तदान, नेत्रदान, हुंडाबळी, राष्ट्रीय एकात्मता हे आमचे उद्देश होते. हे घेऊनच आम्ही जवळजवळ पंचवीस मुलं मुली कन्याकुमारीला गेलो. काही लोकांची बेळगाव वगैरेपर्यंत, म्हैसूर इथंपर्यंत तब्येत बिघडली. पण मी इतकी कणखरपणे आणि काटकपणे, कारण मी स्वतः जबाबदारी घेतली होती त्याची, त्या सर्व मुलामुलींची, की त्यांना काय झालं तर मी स्वतः जबाबदार आणि मला स्वतःला काय झालं तर माझ्या घरचे लोक जबाबदार, असं आम्ही लिहून दिलं होतं कलेक्टर ऑफिसला. आणि मग आम्ही गेलो होतो तिकडे. एवढं सगळं करून काही दिवसानंतर माझ्या आई गेल्या. त्यानंतर मला कॉर्पोरेशनमध्ये जॉब मिळाला अनुकंपाखाली. मग तेव्हा माझं क्वालिफिकेशन असताना पण माझ्या शिक्षणाचा कोणत्याही प्रकारचा विचार न करता मला त्यांनी कामगार म्हणून ऑर्डर दिली. मी ते काम अत्यंत आनंदाने स्वीकारलं. काही दिवस मी ऑफिसला पण काम केलं. कामगार पोस्ट असताना मी क्लार्कचं काम केलं. त्यानंतर काही दिवसानं मला गार्डनला काम दिलं. ते पण मी आनंदानं स्वीकारलं आणि आजपर्यंत ते आनंदाने मी काम करते, कारण मला त्याच्यात आवड पण आहे. आणि लहान असल्यापासून, शालेय शिक्षणापासून मला स्पोर्ट्सची आवड आहे. माझी कराटे पण झालेली आहे, खो खो, बॅडमिंटन वगैरे म्हणजे बरेच खेळ मी खेळले. मी स्वतः चॅम्पियन आहे आणि मी ते आनंदानं खेळले. आणि एवढं सगळं माझ्याकडं असताना महापालिकेत माझ्या शिक्षणाला वगैरे काही व्हॅल्यू राहिला नाही. काय मी ते म्हणजे मला कामगार म्हणूनच ऑर्डर दिली आणि मी ते काम आनंदाने करत आले आजपर्यंत. हे सगळं असं व्यवस्थित चाललेलं असताना माझं दोन हजार अठ्ठ्याण्णवला लग्न झालं. लग्न झाल्यानंतर तेव्हा पण आमचं सगळं व्यवस्थित चाललं होतं आणि काही दिवसानंतर एक दुःखाचा मोठा डोंगर आमच्यावर कोसळला की आम्ही नरसोबा वाडीवरून येत असताना आमचा ॲक्सिडेंट झाला. तेव्हा आम्ही दोघंच होतो आणि त्यामध्ये ते जागीच गेले. मला खूप मोठी दुखापत झाली. माझे दोन्ही शोल्डर तुटले, पोटात लिव्हर फुटून लिव्हर चिरली. म्हणजे अक्षरशः मी मृत्यूला कवटाळलं होतं, पण त्यातनं पण माझ्या गुरुंनी मला सुरक्षित परत घेऊन आले. कारण एक माझी लहान मुलगी होती, तिचं जीवन कसं चालायचं, तिला कोण सांभाळणार. भरपूर नातेवाईक वगैरे होते, पण कोण कुणाचं नसतं हे मला तेव्हाच कळलं. आणि त्यामुळं मी मला स्वतःला सावरून माझ्या मुलगीला सावरलं आणि इथपर्यंत तिचं सगळी जबाबदारी माझ्यावर पडली, मुलगीची आणि माझ्या स्वतःची. महापालिकेने तर माझ्या शिक्षणाचा काय विचार करून मला योग्य अशी पोस्ट दिलीच नाही आहे. काय जेव्हा दिली तेव्हा माझा ॲक्सिडेंट झालेला आणि मी तेव्हा घेऊ शकत नव्हते. नंतर काय त्यांनी ते हे केलं नाही आणि आत्ता मला रिटायरमेंटला आल्यानंतर ती द्यायला लागल्या ती पोस्ट क्लार्कची, पण आत्ता मी घेऊ शकत नाही आहे. ॲक्सिडेंट झाल्यानंतर माझ्या मुलीची आणि माझ्या पूर्ण फॅमिलीची जबाबदारी माझ्यावर पडली. ते मी सावरत सावरत घेऊन आले सगळं. काय ते मी सावरत सावरत सगळं इथंपर्यंत घेऊन आले. आणि आज मालगी माझी मुलगी संजय घोडावतला शिकून सॉफ्टवेअर इंजिनियर झाली आहे की तिनं माझं कष्ट स्वतः बघितलं प्रत्यक्षात आणि तिनं व्यवस्थित आज तिला जॉब पण लागलाय, ती जॉब पण करते सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून. काय म्हणजे मी इतक्या खडतर परिश्रमातनं इथंपर्यंत आले आणि हीच ही परिस्थिती कुणावर येऊ नये. माझ्यावर जे झाले अत्याचार झाला किंवा माझ्यावर जे काय झालं, मला त्रासदायक जे काय झाले ते दुसऱ्या कुठल्याही स्त्रीला भोगायला येऊ नये. आणि Kolhapur हे सगळ्या दृष्टिकोनातून नावाजलेलंही आहे, पण महापालिकेमध्ये न्याय मिळाला नाही हे स्त्रियांच्यावर होणारा अन्याय आहे का नाही?
तर हा माझ्यावर झाला तर ठीक आहे, पण बाकी कुणावरही होऊ नये.
कला शाखेतून पदवीचं शिक्षण घेतलेल्या लीला यांनी बॉक्सिंगचे प्रशिक्षण घेतलं. यासोबतच त्यांनी बॅडमिंटन, खो खो, कबड्डी, सायकलिंग इत्यादी क्रीडा प्रकारातही सहभाग घेऊन आपली छाप पाडली. एवढंच नाही तर गायनाचे धडेही गिरवले. सर्वच क्षेत्रात निपुण असलेल्या लीला यांनी क्रीडा क्षेत्रात नॅशनल लेव्हलपर्यंत मजल मारली असून त्यांची कामगिरी कौतुकास्पद अशीच आहे. लीला ह्या एक उत्तम खेळाडू असूनही त्यांनी महापालिकेत एकोणतीस वर्ष कामगार म्हणून प्रामाणिकपणे काम केलं आणि आपल्या मुलीला योग्य ते शिक्षणही दिलं. आईच्या कष्टाचं फळ म्हणून मुलीनेही सॉफ्टवेअर इंजिनियर होऊन ती आज चांगल्या पगाराची नोकरी करते. परंतु आजवर झालेल्या अन्यायाविषयी लीला यांनी शेवटी खंतही व्यक्त केली.
इतकं शिक्षण वगैरे झालेलं होतं आणि खेळाडू स्वतः असताना सुद्धा मलाही गार्डनमध्ये कामगार म्हणून काम करायला लागलं. त्याचे म्हणजे अतिशय दुःख होतंय, पण निसर्गाच्या सानिध्यात काम करायला मिळते हा एक आनंद वेगळाच आहे. त्यामुळे मी आनंदानच ते काम स्वीकारते. पण हा हा अन्याय कुणावरही होऊ नये इथून पुढच्या लेडीजवर. मी ते सांभाळून इथंपर्यंत आणले, पण तो कुणावर होऊ नये. इथून पुढं जर का असेल तर लेडीजच्या शिक्षणाला म्हणजे महत्त्व द्यावं, एवढी एकच इच्छा.
कोल्हापुरातील महिला खेळाडू ज्यांनी Kolhapur ते कन्याकुमारी असा सायकल प्रवास केला, ज्या पहिल्या महिला होत्या, मात्र त्यांच्याच हातामध्ये आज आपण खुरपं पाहतोय, ज्या कोल्हापुरातील गार्डनची अगदी उत्तम पद्धतीने निगा राखतायत. आणि त्याच महिलेला आज खरं तर गरज होती एका चांगल्या पदाची महापालिकेमध्ये, मात्र त्यांचं शिक्षण झालेलं असताना देखील त्यांना त्या योग्य पदाची संधी मिळालेली नाही. त्याचमुळे आज त्या खूप उत्तम पद्धतीने निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपलं काम करताना आपल्याला दिसत आहेत. मात्र हेच काम करत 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 त्यांनी आपल्या संकटांवर मात केली आणि आपल्या पोटच्या मुलीला खूप छानपैकी शिक्षण देऊन तिला स्वतःच्या पायावरती उभं केलं. अशी ही या जिद्दी महिलेची कहाणी आज आपण जाणून घेतली जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला. ही कहाणी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. याचबरोबर मी इथेच थांबते. लोकमतसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी. धन्यवाद.